की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, कारण आमच्या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली केवळ आणि केवळ त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन यावं, त्यांचं जीवन सुखी, समृद्धी, आनंदी व्हावं आणि ते स्वतःच्या पायावर आमच्या लाडक्या बहिणी उभ्या राहाव्या यासाठी आम्ही निर्णय महायुती सरकारने घेतला. आणि आता e-KYC, आता विरोधक जे अफवा पसरवत आहेत e-KYCमुळे असं होईल तसं होईल, परंतु e-KYCमुळे हे आधार कार्ड लिंक होईल आणि आपल्याला ही पद्धत जी आणखी सोपी होईल, सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळतात ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल. आणि त्याचबरोबर ज्या योजना, इतर योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी, त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल. आणि त्यामुळे e-KYCमुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये कुणी ठेवू नये. e-KYCमुळे आणखी सुलभता, आणखी पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा येईल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, विरोधकांच्या अफवांवर कुणीही विश्वास ठेवू नये. जेव्हा आम्ही सुरू केलं योजना त्याही वेळेस विरोधकांनी याचा खूप अपप्रचार केला, परंतु लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हे मी पुन्हा एकदा सांगतो. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर योजना ठरली आणि या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड विक्टरी जी मिळाली त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचं देखील सिंहाचा वाटा आहे.
सर, एक
शेतकऱ्यांचा, सगळ्यांचा, सर्वसामान्य लोकांच्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये लँडस्लाईड विक्टरी मिळाली. त्यामुळे ज्या योजना आमची सुरू केल्यात त्या कधीही बंद होणार नाही. ज्या योजनांची आम्ही घोषणा केली आहे त्या देखील आम्ही टप्प्याटप्प्याने सुरू करणार.
लाडकी बहिणींना घाबरायची किंवा चिंता करायची?
बिलकुल लाडक्या बहिणींनी घाबरण्याची, चिंता करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सरकार म्हणून आणि त्यांचे लाडके भाऊ म्हणून आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे कुठलीही चिंता आणि कुठलीही काही त्यांनी या योजनेबद्दल संभ्रम मनामध्ये ठेवण्याचं, शंका मनामध्ये ठेवण्याचं काही कारण नाही.
सर, इसी को हिंदी में बता दीजिए कि लाडकी बहन जो है उस योजना में कुछ लोगों के पैसे समय पर नहीं आ रहे हैं। सरकार की तरफ से आह्वान किया गया है कि e-KYC की जाए, तो कहीं कहीं विरोधी या लोगों में एक संभ्रम फैला हुआ है कि आखिर कहीं इस योजना को लेकर एक जो मन में शंका है उसे दूर करने के लिए आप क्या कहेंगे सर?
सबसे पहले मैं ये कहूँगा कि मुख्यमंत्री लाडली बहन योजना जो महायुति सरकार ने शुरू की है वो कभी भी बंद नहीं होगी।
यह स्पष्ट रूप से मैं कह रहा हूँ. और e-KYC का जो मामला है, ये आधार कार्ड लिंक होगा और ये जो सिस्टम है और सिस्टम ट्रांसपेरेंस होगी और ट्रांसपेरेंसी आएगी, उसमें सुलभता आ जाएगी और हमारी लाडली बहनों के अकाउंट में पैसे बराबर जमा हो जाएंगे. इसके साथ ही और कई योजनाओं की जानकारी भी हमारी लाडली बहनों को मिलेगी, उसका भी लाभ उनको मिल सकता है. और ये पूरी तरह ये लाडली बहना योजना जो हमने हमारी महायुति सरकार ने शुरू की है, उसका मकसद ये था कि हमारी जो गरीब मध्यम वर्गीय तबकों की जो महिलाएं हैं उनके जीवन में बदलाव आ जाए, सुख समृद्धि आ जाए, आनंद आ जाए, उनका जीवन जो है वो उसमें परिवर्तन आ जाए. और इसीलिए हमने वो योजना शुरू की है. हमारी सरकार ने जो योजना शुरू की, ये योजना के बारे
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 15वा हप्ता म्हणजेच सप्टेंबरचा हप्ता आणि 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता याबद्दलची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. केंद्र सरकारने म्हणजेच भारताच्या PM साहेबांनी बिहारमध्ये लाडक्या बहिणींसाठी 10,000 रुपयाची घोषणा केलेली आहे. अशीच घोषणा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा केली जाऊ शकते, हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. लाडक्या बहिणींनो बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतकी सुंदर न्यूज देणार आहे, इतकी सुंदर न्यूज देणार आहे की ज्या अपात्र बहिणी होत्या त्या खुश होणार आहेत. कारण लाडक्या बहिणी अपात्र बहिणी बाबत मोठा निर्णय घेण्यात आलाय, राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, केंद्र सरकारचा आणि राज्य सरकार जसं बिहारच्या अनुषंगाने प्रत्येक कुटुंबाला 10,000 रुपये दिले आहेत, असंच घोषणा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा होऊ शकते, याचीही पूर्वकल्पना मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सोबतच 15वा हप्ता आणि 16वा हप्ता एकत्र मिळणार आहे का याचीही शाश्वती आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरचा हप्ता संपलेला आहे आणि ऑक्टोबर म्हणजेच दसरा आणि दिवाळी दोन्ही एकत्र येणार आहे. तर 15वा आणि 16वा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाणार आहे, याची खुशखबर मी तुम्हाला आता देतो. जर तुम्ही व्हिडिओच्या पहिले कोणाचं भाषण ऐकलं असेल, एकनाथजी शिंदे यांचं भाषण ऐकलं असेल, तर त्यांनी सरळ सांगितलं सगळ्यांनी e-KYC करा. e-KYC केल्यानंतर तुम्हाला लाभ मिळणार म्हणजे मिळणार, याचं सबूत सुद्धा मी लाडक्या बहिणींनो तुमच्या समोर ठेवणार आहे. बघा तर लाडक्या बहिणींनो काय आहे Ladki Bahin Yojana, ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी नक्की बघा. म्हणजे काय की ज्या ज्या लाडक्या बहिणींना कधी मध्ये काही बहिणींना पहिला दुसरा हप्ता मिळाला, तिसरा चौथा पाचवा मिळाला नाही, नंतरचे हप्ते मिळाले, नंतरचे हप्ते नाही मिळाले, त्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नाही, त्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला नाही, त्या बहिणीला ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही, त्या बहिणींचे हप्ते अदामदात बंद झाले, कोणत्या बहिणीचे मे पासूनच बंद झाले, कोणत्या बहिणीचे जानेवारीपासूनच बंद झाले. पण लाडक्या बहिणींनो तुमच्या सर्वांसाठी खुशखबर आहे, त्या बहिणींची e-KYC झाली असेल त्यांना ऑक्टोबर महिन्यानंतर म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतर महिने कंटिन्यूस भेटत जाणार आहे. आणि ज्या बहिणींची e-KYC झालेली नाही आहे त्यांनी e-KYC करायची आहे. अनेक बहिणींचे मेसेज आले होते की दादा आमची e-KYC करताना आम्हाला अपात्र आहोत असा मेसेज येत आहे. बट मी लाडक्या बहिणींनो एका ताईची कमेंट आपल्या कुठे आली होती, व्हिडिओमध्ये आली होती की त्यांना कशा पद्धतीचा मेसेज आला आणि त्यांनी 4-5 दिवसानंतर करून पाहिलं तर त्यांना काय झालं होतं, त्यांची e-KYC पूर्ण झाली होती. तर लाडक्या बहिणींनो तुम्हा सर्वांना सांगतोय की जर तुमची e-KYC प्रक्रिया पूर्ण झाली असेल तर तुम्ही पात्र होणार आहात. येस, तुम्ही पात्र होणार आहात.
म्हणजे तुम्हाला जो लाभ आहे भेटणार म्हणजे भेटणार, हे महाराष्ट्र सरकारकडून आता जाहीर करण्यात आलेलं आहे. आपल्या उपमुख्यमंत्री साहेब सोबतच ते मुख्यमंत्री साहेब आहे आणि सोबतच जर तुम्ही बघितलं आदिती तटकरे मॅमनी सुद्धा सांगितलं आहे, जर तुमची e-KYC झाली तर नोव्हेंबर नंतर तुम्हाला लाभ भेटणार म्हणजे भेटणार, नोव्हेंबर डिसेंबर पुढचे. पण आता सप्टेंबर आणि ऑक्टोबरसाठी ही e-KYC लागणार नाहीये. जशा पद्धतीने लाभ तुम्हाला भेटत होता तसाच पद्धतीने तो लाभ तुम्हाला भेटत राहणार आहे, याची शाश्वती आपल्याला महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, काही बहिणी होत्या अशा होत्या की त्यांची e-KYC करत असताना त्यांना अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे, अशा पद्धतीचा की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. याचे वेगवेगळे रिझन असू शकतात. एक असं असू शकतं की तुमचा आधार क्रमांक टाकताना तो चुकला असेल, बरोबर. दुसरं असं रिझन असू शकतं की साईटच एवढी बिझी आहे, एवढी बिझी आहे, सकाळ संध्याकाळ रात्री बेरात्री, सध्या साईट इतकी बिझी आहे की त्याच्यामुळे कधी मध्ये एररचा मेसेज येऊ शकतो. पण लाडक्या बहिणींनो, ही बघा एक सोनू कापसे म्हणून ताई आहेत, लाडक्या बहिणी आहे, त्यांचा सरळ मेसेज आहे, मला जून पासून पैसे मिळालेले नाही आहे, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर, आणि सुरुवातीला मी e-KYC करत असताना मला असा मेसेज आला अशा पद्धतीचा, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समावेश नाही, की मी सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत नाही म्हणून. मग मी 8 दिवसानंतर पुन्हा करून बघितली e-KYC, तर लवकरच सक्सेस झाली. म्हणून लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही अशा पद्धतीचा मेसेज आल्यानंतर अपात्र ठरल्या असतील तर तुम्ही काय करा, येणाऱ्या 2 ते 3 दिवसांचा वेट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, e-KYC करून बघा. पुन्हा आधार क्रमांक टाकून बघितल्यानंतर त्यांची काय झाली, e-KYC complete झाली. आणि ज्या ज्या बहिणींची e-KYC complete झाली त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा, जेणेकरून तुम्हाला जे पुढचे हप्ते आहेत ते भेटत राहतील. आणि ज्या बहिणींना असा मेसेज येत आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकावं, जेणेकरून तुमच्याबद्दल आम्हाला काहीतरी सांगता येईल. आणि ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत जून जुलै ऑगस्ट पासून, तसंच सोबतच जानेवारी पासून काही बहिणी, मे पासून काही बहिणी, एप्रिल पासून काही बहिणी, मार्च पासून काही बहिणी, फेब्रुवारी पासून, तर अशाही बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये टाकावं. कारण तुमची जर e-KYC complete झाली तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला लाभ मिळणार आहे का? येस, लाभ मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्याच अनुषंगाने लाडक्या बहिणींनो, तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला 3 दिवसापासून सांगतोय की बिहारमध्ये काय झालं आहे, लाडकी बहीण योजना आणलेली आहे सरकारने, बरोबर. तिथे नवीन इलेक्शन आहे विधानसभेचं 2 महिन्यानंतर, म्हणून केंद्र सरकारने सोबत राज्य सरकारने मिळून 75 लाख महिलांना 10,000 रुपये देण्याचे प्रतिपादन केलेले आहे आणि याचं आरंभ सुद्धा झालाय. म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये एका बहिणीला 10,000 रुपये दिले जाणार आहे पर मंथ मध्ये. मग अशाच पद्धतीची घोषणा आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ शकते का? येस, अशाच पद्धतीची घोषणा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा होऊ शकते लाडक्या बहिणींनो, होऊ शकते. म्हणजे 101% मी तुम्हाला सांगतोय, 100% गॅरंटी आहे. का तुम्हाला सांगतो बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल 15वा आणि 16वा हप्ता दसरा आणि दिवाळी आहे, तुम्हाला एकत्र देणार आहे, म्हणजे 3000 रुपये, बरोबर. सोबत मला असं वाटतं की बोनस म्हणून तुम्हाला 2000 रुपये देईल. बोनस म्हणून किती हजार रुपये देईल? 2000 रुपये. किती झाले? त्या बहिणींना जुलैचा ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांना वेगळे, आणि ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळाला काय सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे 3000 रुपये आणि 2000 बोनस म्हणजे किती झाले 5000 रुपये मिळणार 15वा आणि 16वा. ज्या बहिणींना 12वा, 13वा, 14वा, 15वा, 16वा हप्ता मिळाला नाही त्या बहिणींना सुद्धा किती मिळणार आहे 2000, म्हणजेच तो अमाऊंट काय 9500 रुपये बोनस प्लस 7500 रुपये. त्या बहिणींना 13, 14, 15 आणि 16 हप्ते मिळालेले नाहीयेत त्या बहिणींना सुद्धा 8000 रुपये. ज्या बहिणींना 14 म्हणजे ऑगस्ट हप्ता मिळालेला नाहीये त्या बहिणींना बरोबर 6500 रुपये. अशा पद्धतीचा वाटप होणार म्हणजे होणार. कारण जर असा सरकारने वाटप केला नाही तर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये इतका असंतोष होईल की नेक्स्ट टाइमला लाडक्या बहिणी सरकारला पात्र किंवा अपात्र, त्यांची KYC, e-KYC कशी करायची, निकष काय, या सगळ्या गोष्टी सरकारला सांगणार आहे. म्हणून सरकार हे तुम्हाला देऊ शकणार लाडक्या बहिणींनो. जर सरकारला हे नसतं द्यायचं तर सरकारने आपल्या लाडक्या बहिणींना दिवाळीचं बोनस म्हणून सरसकट प्रत्येक लाडक्या बहिणींना 10,000 रुपये द्यावे अशी मी सरकारकडे मागणी करतो. आणि असं कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना वाटतं ते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगावं. लाडक्या बहिणींनो, ही लाडक्या बहिणींची तुमची मागणी आहे की सरकारने आपल्याला किती पैसे द्यावे, 10,000 रुपये द्यावे म्हणजे द्यावे. एकतर आम्हाला सगळ्या हप्ते द्या, अन्यथा आम्हाला सरसकट प्रत्येक बहिणीला 10,000 रुपये द्यावे ही सरकारकडे मागणी आहे. आणि हेच मला असं वाटतं या दिवाळीला लाडक्या बहिणींची मागणी सरकार पूर्ण करणार, अन्यथा सरकार काय करेल आणि काय नाही करेल आणि लाडक्या बहिणी सुद्धा आता काय करेल आणि काय नाही करेल सांगता येणार नाही. म्हणून सरकारने लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींची मागणी पूर्ण करावी हीच मी सरकारकडे मागणी करतो. सोबतच लाडक्या बहिणींना तुम्हालाही म्हणतो की जर तुम्ही सपोर्ट केला तर आपल्याला पैसे भेटू शकतात, म्हणून तुम्ही सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर कमेंट करायला विसरू नका. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला 10,000 रुपये भेटावं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.